Solapur महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकांसाठी सोलापूर महानगरपालिकेने नवीन प्रभाग रचना जाहीर केली आहे. त्यानुसार प्रभाग क्रमांक 24ची रचना याप्रमाणे. एकूण लोकसंख्या आहे 40,723, अनुसूचित जाती 5700, अनुसूचित जमाती 1774. यामध्ये इंदिरानगर, ITI, Sundaram Nagar, Nirapam society, Bharati Vidyapeeth, Vamannagar, Vishalnagar, Inchagiri Math, Jule Solapur, पाण्याची टाकी, सिंधू विहार, अक्षय सोसायटी, स्नेह संवाद नगर, अष्टविनायक नगर, IMS जुने हायस्कूल व परिसर. उत्तर कोळी समाज हाऊसिंग सोसायटी येथील ब्लॉक नंबर 15 ब घराच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यापासून पूर्वेकडे गरिबी हटाव झोपडपट्टी नंबर 2 व उत्कर्ष नगरच्या दुभाजक हद्दीने उत्कर्ष नगरच्या उत्तर पूर्व कोपऱ्यापर्यंत, तेथून दक्षिणेकडे इंदिरानगर ब्लॉक नंबर A26च्या घराच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यापर्यंत, तेथून पूर्वेकडे इंदिरानगर ब्लॉक नंबर A26च्या घराच्या उत्तर पूर्व कोपऱ्यापर्यंत, तेथून दक्षिणेकडे रस्त्याने बेगर सोसायटीतील श्री धरीदेव जनरल स्टोअर्स श्री अडपदच्या दक्षिण पूर्व कोपऱ्यापर्यंत, तेथून पूर्वेकडे मुख्य रस्त्याने आनंदनगर प्लॉट नंबर 1 गोल्डन हाईट्सच्या उत्तर पूर्व कोपऱ्यापर्यंत, तेथून उत्तरेकडे व ईशान्येकडे पत्रकार भवन जवळील ब्रॉडगेज रेल्वे पुलापर्यंत वाया विजापूर नाका. पूर्व पत्रकार भवन जवळील ब्रॉडगेज रेल्वे पुलापासून आग्नेयकडे ब्रॉडगेज रेल्वे रुळाने आसरा पुलापर्यंत, तेथून पुढे नैऋत्यकडे मुख्य रस्त्याने जुळे सोलापूर पाण्याची टाकीच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यापर्यंत, दक्षिणेकडे रस्त्याने कृष्णा हाईट्सच्या उत्तर पूर्व कोपऱ्यापर्यंत, दक्षिण कृष्णा हाईट्सच्या उत्तर पूर्व कोपऱ्यापासून पुढे पश्चिमेकडे रस्त्याने जुना इंडियन मॉडेल स्कूलच्या दक्षिण पूर्व कोपऱ्यापर्यंत, तेथून दक्षिणेकडे मुख्य रस्त्याने फ्लोरा गॅलेक्सी अपार्टमेंटच्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यापर्यंत, तेथून पश्चिमेकडे मुख्य रस्त्याने विजापूर रोडवरील नटराज गिफ्ट सेंटरच्या पश्चिम कोपऱ्यापर्यंत व्हाया मारुती मंगल कार्यालय. पश्चिम विजापूर रोडवरील नटराज गिफ्ट सेंटरच्या पश्चिम कोपऱ्यापासून उत्तरेकडे राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 465 विजापूर रोडवरील कुबेर टॉवर्सच्या उत्तर पूर्व कोपऱ्यापर्यंत, तेथून पश्चिमेकडे मुख्य रस्त्याने प्लॉट नंबर 8च्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यापर्यंत, तेथून वायव्येकडे सुशील नगर कमला नेहरू नगरच्या पश्चिम हद्दीने सोनामाता नगर येथील C2 सना सदनच्या उत्तर पूर्व कोपऱ्यापर्यंत, तेथून पूर्वेकडे शासकीय पोल्ट्री फार्मच्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यापर्यंत, तेथून उत्तरेकडे जुना शहर हद्दीने अमृतनगर येथील मनपा निवासस्थान कोयना बिल्डिंगच्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यापर्यंत, तेथून पुढे जुना शहर हद्दीने ईशान्येकडे इंदिरानगरच्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यापर्यंत, तेथून वायव्येकडे जुना शहर हद्दीने इंदिरानगर व रामलिंग सोसायटीच्या समायिक हद्दीने कोळी समाज हाऊसिंग सोसायटी ब्लॉक नंबर 15 ब घराच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यापर्यंत हा परिसर येतो.